Congress नागपूरमधून लोकसभा निवडणुकांचा बिगुल फुंकणार आहे. उद्या Congress पक्षाच्या एकशे अडतीसाव्या स्थापना दिनानिमित्त नागपूरमध्ये सभा होतीये. त्यासाठी गांधी कुटुंब व्यासपीठावर एकत्र दिसेल. पक्षाध्यक्ष खरगेंसह सोनिया गांधी, राहुल, प्रियंका गांधींसह काँग्रेसचे बडे नेते या महारॅलीला उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती विजय वडेट्टीवारांनी दिली.
या रॅलीच्या माध्यमातून उद्याच्या येणाऱ्या लोकसभेचा बिगुलही कदाचित वाजला जाईल आणि कार्यकर्त्यांना शक्ती आणि बळ देणारी ही रॅली ठरेल, हा आम्हाला विश्वास आहे. मल्लिकार्जुन खरगे साहेब येतील, राष्ट्रीय अध्यक्ष आमचे, आमच्या नेत्या माननीय सोनिया गांधी, माननीय राहुलजी, माननीय अ, प्रियंकाजी, आमचे सर्व अ, केंद्रीय अ, नेते सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. देशातील आणि अ, अ, राज्या राज्यातून येणारे माजी आजी खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, राज्यातील मंत्री, अ, स्टेटचे सगळे डेलिगेट्स सगळे येणार.